जालन्यात आंतरधर्मीय विवाह केला म्हणून डांबून ठेवलेल्या महिला आणि मुलाची पोलिसांनी आता सुटका केली. जालन्याच्या भोकरदनमधली ही घटना आहे. एका गावात ही धक्कादायक घटना घडली आहे. मुलीनं आंतरधर्मीय विवाह केला म्हणून तिच्या आईवडिलांनी तिला ति-, तिला आणि तिच्या मुलाला सुद्धा साखळदंड पायाला बांधून दोन महिने डांबून ठेवलं होतं. पीडित विवाहितेच्या पतीनं न्यायालयात दाद मागितली असता न्यायालयाच्या आदेशानुसार भोकरदन पोलिसांनी विवाहितेची सुटका करून तिला पतीच्या ताब्यात दिली. प्रतिनिधी गौरव साळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, अधिकचा तपशील त्यांच्याकडून. गौरव.
विक्रांत, आपण जर पाहायला गेलं तर ही जी खळबळजनक घटना आहे जालन्याच्या भोकरदन शहराजवळील आलापूर या ठिकाणी घडलेली आणि या ठिकाणी आंतर आंतरधर्मीय विवाह केला म्हणून विवाहिता आणि तिच्या मुलाला चक्क तिच्या आई वडिलांनी तब्बल दोन महिने डांबून ठेवल्याचा जो प्रकार आहे तो उघडकीस आलेला आहे. आपण जर पाहायला गेलं तर या विवाहितेने चार ते पाच वर्षांआधी एका मुलाशी लग्न केलं होतं, त्यातून त्यांना तीन वर्षाचा मुलगा देखील झाला होता. मात्र हे जे लग्न आहे त्या विवाहितेच्या आई वडिलांना मान्य नव्हतं आणि आंतरधर्मीय विवाह केला, त्यामुळे विवाहितेच्या आई वडिलांनी हा मनात राग धरला आणि दोन महिन्यांपूर्वी या विवाहितेला आणि तिच्या मुलाला म्हणजे मुलगी आणि नातवंडाला चक्क एका रूममध्ये साखळदंडाने बांधून ठेवलं होतं. मात्र याची जी माहिती आहे ती विवाहितेच्या नवऱ्याला मिळाली, पतीला मिळाली आणि त्यांनी या प्रकरणी न्यायालयात दाद मागितली आणि त्यानंतर न्यायालयाने कारवाई करून विवाहिता आणि तिच्या मुलाची सुटका केलेली आहे. आणि या प्रकरणी अद्यापर्यंत आता काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र या घटनेमुळे Jalna जिल्ह्याभरात एकच खळबळ उडालेली आहे. विक्रांत,
गौरव, जो लहान मुलगा ज्याला डांबून ठेवण्यात आलेलं होतं त्याचं वय काय होतं, त्या संदर्भातला तपशील काय?
आपण जर पाहायला गेलं तर मागील चार ते पाच वर्षांपूर्वी या विवाहितेचा लग्न झालं होतं, त्यातून त्यांना तीन वर्षाचा मुलगा देखील झाला होता आणि या मुलाचं वय जे आहे हे तीन वर्ष वय आहे आणि हे लग्न मान्य नसल्यामुळे त्या विवाहितेच्या आई वडिलांनी विवाहिता आणि तिच्या मुलाला म्हणजे मुलीला आणि नातवंडाला या दोघांनाही एका रूममध्ये चक्क दोन महिने साखळदंडाने पायाला बांधून डांबून ठेवले होते. ही धक्कादायक घटना जी आहे ही उघडकीस आली. विवाहितेच्या बहिणीने तिच्या पतीला या प्रकरणाची माहिती दिली आणि त्यानंतर पतीने या प्रकरणी न्यायालयात दाद मागितली आणि त्यानंतर न्यायालयाने या मुलीची आणि तिच्या मुलाची सुखरूप सुटका केलेली आहे. आता या तिच्या आई वडिलांवर काय कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. विक्रांत.
खरं आहे गौरव, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे हा इतका अमानुष प्रकार आहे की दोन महिने, तब्बल दोन महिने एका विवाहितेला आणि तिच्या तीन वर्षांच्या मुलाला एका खोलीमध्ये साखळदंडानं बांधून ठेवलं जातं आणि बांधून ठेवणारे कोण आहेत तर त्या विवाहितेचे आई वडील, त्या लहान मुलाचे आजी आजोबा हे त्यांना डांबून ठेवतायत. कारण काय तर आपल्या मुलीनं आंतरधर्मीय विवाह केला, त्याला विरोध होता म्हणून मग आपल्या मुलीला आणि स्वतःच्या नातवंडाला दोन महिने डांबून ठेवण्यात आलं.